नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, कापूस उत्पादन जर आपल्याला चांगल्या प्रकारे घ्यायचं असलं, भरपूर प्रमाणात घ्यायचं असेल तर आपल्याला बियाणाची योग्य निवड करणे खूप महत्त्वाचं असते. हाच एक महत्त्वाचा पॉईंट असते पूर्ण वर्षामध्ये. जर हाच जर पॉईंट आपला चुकला, जर आपण बियाणाची योग्य निवड केली नाही तर आपल्याला उत्पन्न कमी होण्याची जास्त संभावना असते. मार्केटमध्ये खूप साऱ्या कपाशी अशा आहेत की त्या कपाशीला जास्त ॲव्हरेज आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे बियाणाची सरकीची योग्य निवड करणे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्र हो, कपाशी कोणती खरेदी करायची आणि त्याचसोबत तूर कोणत्या प्रकारची लावायची, एक तूर मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये शेवट शेवट. तर सुरुवातीत आपण पाहू कपाशी कोणती लावायची त्याबद्दल. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्र हो, सर्वात पहिली जी व्हेरायटी आहे ती म्हणजे सिद्धा. जर तुमची जमीन वजनदार असेल, म्हणजेच काळ्या स्वरूपाची किंवा काळी मातीची जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सिद्धा या व्हेरायटीचं उत्पन्न तुम्हाला जास्त प्रमाणात पाहायला मिळते. जर तुमच्याकडे त्याचसोबत पाण्याची सोय जर चांगल्या प्रकारे असेल तर हे व्हेरायटी तुम्ही नक्की लावून बघा. मित्र हो, ही व्हेरायटी तुम्हाला जास्तीत जास्त दहा ते तेरा क्विंटलपर्यंत उत्पन्न तुम्हाला घेऊन दाखवू शकते, याचं चांगल्या प्रकारे नियोजन केलं तर. या व्हेरायटीचं बोंड मोठं आणि जाडं असते, त्याचसोबत वजनदारसुद्धा असते आणि त्यामध्ये बियाची संख्यासुद्धा जास्त राहते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवणे महत्त्वाचं असते, या व्हेरायटीवर जी फवारणी पद्धत आहे ती चांगल्या स्वरूपाची करणं महत्त्वाचं आहे आणि योग्य त्याचं व्यवस्थापन करणं महत्त्वाचं असते. दुसरी व्हेरायटी म्हणजे एन बी सी टेन. मित्र हो, एन बी सी टेन ही व्हेरायटी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो. हे व्हेरायटी कोणत्याही स्वरूपाच्या जमिनीमध्ये सूट होते, काळी असो किंवा मग मुरमाटी असो, कशाही प्रकारची जमीन असो, तिथे चांगल्या प्रकारे उत्पन्न तुम्हाला पाहायला मिळते त्या जमिनीनुसार. एन बी सी टेन ही व्हेरायटी मित्र हो, मी गेले तीन ते चार वर्षापासून लावत आहे आणि मला उत्पन्न दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत त्याचा ॲव्हरेज लागत आहे. काळ्या मातीमध्ये मी ते लावत आहे तर तिथे मला कमीत कमी चौदा पंधरा क्विंटल मला तिथे कापूस झालेला आहे आणि ते सुद्धा बेडवर. मुरमाटीसुद्धा जमीन माझ्याकडे अवेलेबल आहे तर तिथेसुद्धा मला ॲव्हरेज तिचा चांगला पाहायला मिळते, कमीत कमी दहा क्विंटलपर्यंत तिथेसुद्धा ॲव्हरेज मला मिळते. तर मित्र हो, ही व्हेरायटीची खासियत म्हणजे या व्हेरायटीवर कोणत्याही प्रकारचा रोग जास्त पाहायला मिळत नाही इतर व्हेरायटीपेक्षा. या व्हेरायटीवर फवारणी जी असते ती खूप कमी प्रमाणामध्ये लागते आणि त्याचसोबत खर्च कमी आणि उत्पन्न जास्त ही व्हेरायटी या प्रकारामध्ये सूट होते. तुम्ही कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न या व्हेरायटीद्वारे तुम्ही घेऊ शकता आणि याचे योग्य नियोजन करणे महत्त्वाचं आहे. त्यासाठी खत व्यवस्थापन करणे, फवारणी व्यवस्थापन करणे, त्याचसोबत बुरशीनाशक त्यावर फवारणी करणे अशा प्रकारचे कामं चांगल्या स्वरूपात करणं महत्त्वाचं आहे. त्याचसोबत या व्हेरायटीवर या व्हेरायटीच्या झाडाला जास्त फुलधारणा आपल्याला पाहायला मिळते. बोंड थोडं बारीक आहे मित्रमंडळी, पण जास्त तुम्हाला संख्या तिथे बोंडाची दिसणार आहे.
आणि रोग खूप कमी प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तर माझ्या मतानुसार कमीत कमी दोन बॅगा तुम्ही लावून बघा. त्याचसोबत तिसरी व्हेरायटी जर सांगायचं म्हटलं तर राशी. प्रत्येक कास्तकाराला माहीत आहे राशी ही व्हेरायटी कशी आहे. पाचशे एकोणसाठ चांगल्या प्रकारची व्हेरायटी आहे मित्रमंडळी. ही व्हेरायटी सिद्धा स्वरूपाची असते, म्हणजे जी सिद्धा व्हेरायटी आहे त्याच प्रकारामध्ये ही व्हेरायटी मोडली जाते. या व्हेरायटीचं बोंड जाड असते. त्याचसोबत या व्हेरायटीसाठी नियोजन करणे खूप महत्त्वाचं आहे. त्याचसोबत चांगल्या प्रकारे नियोजन करणं महत्त्वाचं आहे, त्याची व्यवस्थापन चांगलं करणं महत्त्वाचं आहे मित्र हो. परंतु एक लक्षात ठेवा मित्रमंडळी, जी ही राशी व्हेरायटी आहे यावर रोग जास्त पाहायला मिळत आहे मित्र हो, तर त्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे तिचं नियोजन करणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही लावू शकता, त्याबद्दल काही वाद नाही, फक्त नियोजन व्यवस्थित करा आणि इतरांकडून सल्ले घ्या. ज्यांनी तुमच्या जवळपास कोणत्याही कास्तकारांनी जर ही व्हेरायटी लावली असेल तर त्यांचा अनुभव घ्या, त्यानंतर तुम्ही ही व्हेरायटी तुम्ही लावू शकता. आणि या व्हेरायटीला पाण्याची चांगल्या प्रकारे सोय असलीच पाहिजे, हे लक्षात ठेवा मित्र हो. आणि तूर जी लावायची आहे तर सर्वात चांगली तूर आहे मित्र हो सत्या नव्याण्णव, खूप चांगल्या प्रकारची उत्कृष्ट तूर आहे मित्र हो. या तुरीचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर तुम्ही निश्चितच चांगल्या प्रकारे ॲव्हरेज तुम्ही घेऊ शकता. चार ते पाच दाणे ही तूर आहे मित्रमंडळी. आणि मित्रमंडळी, जर तुम्ही कोणती व्हेरायटी खरेदी केली असेल किंवा लावत असेल तर कमेंट नक्की करा तुम्ही कोणती व्हेरायटी लावली आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा कोणती व्हेरायटी तुम्ही लावली होती आणि त्याचं उत्पन्न तुम्हाला किती झालेलं आहे, प्लीज कमेंट करा. तोपर्यंत नमस्कार, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लवकरात लवकर भेटू. धन्यवाद.